सिक्युरिटीचं तंत्र सगळं येण्यापूर्वी किंवा पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून सन्मान्य पाहुणे म्हणून जाण्याखेरीज शेवटचं ठाकरे म्हणून सिनेमाला किंवा नाटकाला असं गेलेला होतात का कधी? कधी गेलं?
नाही, तो ती कधी वेळ आलीच नाही.
आलीच नाही.
म्हणजे याच्यात गुरफटून गेलो मी.
अच्छा, बर,
हा, गुरफटून गेले. त्यामुळे तशी तसा पूर्वी एवढी काही सिक्युरिटी नव्हती, त्यामुळे बराचसा मुक्त संचार असायचा आमचा.
बरोबर. हा, म्हणजे थिएटरमध्ये जाऊन सिनेमा वगैरे बघण्याइतपत.
बरं, म्हणजे हो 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 अगदी. म्हणजे माझ्याकरता तर खाजगी शो अरेंज केले जायचे ऑडिटोरियममध्ये.
बर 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 बर.
मी पुष्कळ पाहिले महाबरोबर, नाटकं पाहिली. आता नाही
दादांच्या बरोबर कधी जाण्याचा योग नाटकाला जुन्या संगीत नाटक वगैरे का दादांना एवढा रस नव्हता?
नाही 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 दादांना नाही. दादा आमच्यासारखेच फकीर
बर. हा हा हा. दादांचा स्वभाव खूप कडक होता ना पण?
होता, जमदग्नी, शिस्त भयंकर.
हा. बर बर.
इकडची वस्तू तिकडे झालेली आवडायची नाही, तोच गुण माझा आहे.
हा. बर.
मला मारुती बनलेला आवडायचा नाही. मारुती सीतेच्या समोर बसलेला मला आवडणार नाही.
<laughs> रामाच्या समोर.
मारुती रामाच्या असं ही शिस्त.
बर. मला वाटतं दादांच्या या शिस्तीमध्ये त्यांच्या स्वतःच्या खाजगी ग्रंथालयामध्ये त्यांची पुस्तकं पण विशिष्ट ठिकाणी.
असं बोर्ड दाखवल्यानंतर पुस्तक तिथे असलंच पाहिजे.
हा, बर. कोणी संदर्भ विचारला की बर.
हो,
आणि मला वाटतं त्या पुस्तकांमध्ये सुद्धा नोंदी वगैरे ते करत ना?
लायब्ररीमधली बरेच सगळी पुस्तकं वाचलेली असायची, त्याच्यावरती तुमच्या प्रूफ रिडिंग सुद्धा करायचे ते.
हा, बर बर बर
बरं, रिमार्क पार्ट
बर. मला वाटतं त्यांना कोणीही कुठलाही संदर्भ विचारल्यानंतर क्षणात ते तो संदर्भ काढून देत असत ना?
सांगायचे सांगायचे
तुम्हाला स्वतःला वाचायला वेळ कितपत मिळाला?
नाही नाही, अजिबात नाही.
मिळाला नाही.
म्हणजे मी वाचून घेतो. एक तर आता नजरेचा प्रश्न आहे, मला त्रास होतो, पण पूर्वी काही वाचन केलं.
बरोबर. बर
तुरुंगात असताना वाचन खूप झालं.
बर बर.
बरं, म्हणून मला परत तुरुंगात घाला असं हे नाही म्हणत मी.
नाही, नक्कीच कोणाचच नाही.
हा बरं, तर तुरुंगात आधी जाडी जाडी पुस्तकं वाचली अगदी.
बर बर.
म्हणजे आपले शिवाजीराव सावंत वगैरे यांचा मृत्युंजय कादंबरी, असे सगळे शिवाजी म्हणजे श्रीमान योगी, रणजित देसाईंची अशी काही पुस्तकं वाचली मी जाडी जाडी.
हा, बरोबर बरोबर. रणजित देसाईंचं. बर
काही इंग्लिश पुस्तकं वाचली आणि उर्दू मी नेलो तो उर्दूचा थोडा अभ्यास केला, काय शब्द ना काय असतात, बरं, तो एक अभ्यास केला.
बर बर. हा हा.
बस, बाकी नाही.
तुम्ही
तिथे मला बागेची फार आवड.
बर.
तिथे मग तिथेच फाशी आडाला आम्हाला ठेवलं होतं.
हा.
फाशी आडामध्ये मी झाडं लावली कर्दळीची, चांगली उगवली होती छान.
बर बर.
आणि एक स्वतः मी झाड लावले, मला वाटतं ते सीताफळाचं असेल किंवा पेरूचं असेल, तुरुंगामध्ये खणून बिणून अगदी.
तुरुंगामध्ये. बर. जशी प्रबोधनकारांना मला वाटतं कपड्यांच्या बाबतीत सुद्धा नेटकेपणा असावा असा त्यांचा आग्रह होता ना?
हो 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 हम्म.
तर तुम्हाला मी सुरुवातीला अगदी पाहिलंय ते काळ्या बंद जोधपुरी कोटामध्ये, त्याच्यानंतर ते या भगव्या वस्त्रांपर्यंत वेशभूषेची वाटचाल होत गेली.
हम्म.
तर हा तुमच्यातला कलावंतच तुम्हाला सुचवत गेला कशा पद्धतीने आपण करावं का सोयीनुसार?
कपड्यांचा मी काही शौकीन नाही आहे.
नाही.
स्वच्छ असावे आणि इस्त्रीचे असावेत, एऱ्या गावाळ्यासारखं नाही.
बर.
जोधपुरी अंगावरती आल्याचे एक काही त्याला कारण झालं, ती तुम्हाला माहिती आहे.
हा
ती वानखेडेची मुलगी ताजमध्ये होती,
हा
रोमिला का काहीतरी नाव त्याची, तिचं लग्न होतं आणि आम्ही झंगा लेंगा आणखी झब्बेवाले, हे लग्न कसं काय लग्नाला जायचं, एवढा मोठा मंत्र्याच्या मुलीचं लग्न आणि अडवलं तर करता काय असं होतं ना.
हा हा बर बरोबर.
त्यावेळेला कुमारसेन समर्थ यायचे आमच्याकडे, शिवनाथ समर्थांचे, हा शिवनाथ समर्थांचे यायचे, ते यायचे आमच्याकडे.
कुमारसेन समर्थ. हा बरोबर.
तेव्हा विचार करता म्हणे, अरे तू जाणारच का लग्नाला? म्हटलं जाणार आहे, पण म्हणे जरा नीट जरा व्यवस्थित जा की जरा थोडं. म्हटलं कसं जाणार? जोधपुरी शिव, मी सगळी सोय करतो.
बर
आणि त्यांनी शिंपी अंडा आणखीन सगळा मला जोधपुरी वगैरे शिवून मी आणि श्रीकांत जोधपुरी घालून लग्नाला गेलो.
बर बर बर.
त्यानंतर जो चढला अंगावरती तो बराच काळ टिकला.
हे जसं कपड्यांचं तसं मला वाटतं अगदी पहिली वहिली तुमच्याकडे लोक नाही.
पण एक आहे, मी कपडे घालून फिरतो, सांगितलेलं
हे जे तुमच्या बोलण्यातल्या खास मिश्किल छटा जी आहे ही त्या व्यंगात्मक नजरेतनं झालेली आहे असं म्हणता येईल, आणि तिचाच उपयोग सभा जिंकण्यावर झाला
करतो काही काही वेळा.
नाही? कारण तुमच्या एकेका व्यक्तित्वावरच्या ज्या खास टिप्पण्या असतात अगदी अण्णा हजारेंपासून सर्वांवरच्या, त्या खूप दाद घेऊन जातात.
हा,
तर हे तत्क्षणी त्या नजरेमुळे सुचतं.
ते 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 व्यंग व्यंग चित्रकाराचंच ते आहे, ते अंग आहे.
अलीकडे तुम्हाला व्यंगचित्र काढावीशी नाही वाटलं
आता हात गेला पोरीचा.
ना? असं कसं म्हणता येईल, तो असा जातो.
बरं काय झालं, मी नेहमी सांगत असतो, अनेक वेळा सांगितले, पुन्हा सांगतो, एक जमाना असा होता, काळ असा होता की हा हात, या हातानं अनेक मोठमोठ्या राजकीय व्यक्तींना थरथरात कापायला लावलेलं आहे. पण आता मात्र हा हात थरथर कापतो.
पण मग कदाचित स्वतःला अंगभूत असलेल्या आणि आवडणाऱ्या व्यंगचित्रामुळे तो हात पुन्हा स्थिरावेल.
पुष्कळ आता मी शक्य आहे, पण स्केचबुक तयार आहे, दोन्ही ड्रॉइंग बोर्ड आणून दिला, पेन्सिल दिली, रबर दिले, सगळे दिले, पण अजून काही जमत नाही, मूड लागत नाही.
हा हा. तुम्ही आता पेन्सिल आणि बोर्डचं म्हणालात म्हणून विचारतो की त्या काळामध्ये नेमकं आर्ट मटेरियल काय असायचं तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला?
आधी स्वस्त होतं,
हा
अगदी एक आशा स्टोअर होतं, तिथे आपलं मराठी माणसाचं दुकान होतं आणि बॉम्बे स्टेशनरी मार्ट.
हा बर. पण तुम्ही इंक कुठली वापरायचा?
इंक मी मला वाटतं पेलिकन, पेलिकन चांगली शाई असायची, Pelican Inc.
बर बर. हा हा
आणि ब्रशेस सगळे विन्स्टन न्यूटन.
हा. मी आता सर्व तुमच्या चाहत्यांच्या वतीनं तुम्हाला विचारलं, सुचवलं खरं तर, की पुन्हा एकदा जर व्यंगचित्राकरता हात हातात ब्रश घेतलात तर तो थरथरणारा हात नक्कीच थिरावेल असं आम्हाला अगदी खात्रीच वाटते.
नक्कीच. आणि पहिला फटका मी तुम्हाला मारीन.
जरूर जरूर. पण आमची अगदी मनापासून इच्छा आहे मुलाखतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण कुंचल्या अजून एक अजून एक तरी आपण एकदा तरी भेटायचं आहे, कारण शिवसेनेची पुढची स्थित्यंतर आहे.
किती टप्पे आहेत असे? आता तुम्ही तेरा तारखेची तयारी करता ना?
नाही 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 ती ह्या म्हणून ती मार्मिक आणि कुंचला या अनुषंगाने तेरा तारखेच्या करता आपण आज गप्पा मारल्या. पण हे सगळं डॉक्युमेंटेशन करून ठेवण्याकरता म्हणून शिवसेनेतली पुढची सगळी स्थित्यंतर आहेत त्या अनुषंगाने आपण अजून एकदा तरी तुम्ही आम्हाला वेळ दिला तर खूप आवडेल, कारण तुम्ही मोकळेपणाने बोलणारे आहात म्हणून ते नोंदवलं जाऊ शकेल.
जरूर. फक्त मला जो खोकल्याचा मध्येच एकदम त्रास होतो.
आज कुठे आला नाही तुम्ही मनापासून नक्की ही आमच्यावर पण कृपा आहे खरंच.
नाही, आज काहीच नाही, ते आमची आमची जगदंबेची कृपा आहे.
पण पुन्हा एकदा या पहिल्या कुंचल्याच्या जगाचा विषयापुरतं मार्मिकच्या अनुषंगाने घेतलेल्या या मुलाखतीमध्ये हा पहिला टप्पा संपवत असताना मी सर्वांच्या वतीनं तुम्हाला निश्चितच विनंती करेन की तुमच्याही मनामध्ये जो आत्मविश्वास आहे की तो त्यावेळेला सुरू केलेला कुंचला, ज्या कुंचल्याच्या शक्तीने ही shivsena उभी राहिली, तो कुंचला पुन्हा एकदा थरथरणारा हात फिरवण्यासाठी आणि त्यातनं मनाचा आत्मविश्वास पुन्हा एकदा लोकांपुढे प्रकट होण्यासाठी आपण पुन्हा एकदा तो कुंचला हाती घ्यावा अशी मनापासून आमची सगळ्यांची इच्छा आहे.
जरूर. जसं वसंत कानेटकरांनीच म्हटले का आणखी कोणी म्हटले माहिती का, वाङ्मयाने म्हटले पण की गवताचे सुद्धा भाले होतात.
हो नक्की.
बरं, तसं माझं एक पुस्तक निघालंही होतं, त्या दळवीने काढलं होतं, कुंचला आणि पलिते.
हो बरोबर. होय
कदाचित होईल हा चमत्कार की तोच कुंचला पलित्यासारखा उद्या
नक्की. पुन्हा तेजाळेल.
तेजाळेल.
हा आमची तीच इच्छा आहे.
बरं, होऊया.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.